आणि बाल ही पुढे करिअर एखाद्या ही पत्रकार परिषद खरं तर ह्यासाठी घडवून आणलेली आहे की बालरंगभूमी नव्याने नव्या स्वरूपात बालरंगभूमीचा पाया भक्कम करण्यासाठी आहे त्यामुळे सगळ्यांना आव्हान देण्यासाठी आणि महाराष्ट्राचा पूर्ण दौऱ्यामध्ये ही शाखा गाठण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत बालरंगभूमीचे उद्देश सगळ्यांना सांगण्यासाठी आलेलो हो। आहोत की बालरंगभूमी ही फक्त कलाकार नाही तयार करत तर बाल बालक जी कुठली कला रंगमंचावर सादर करतो ते सगळ्या कला ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्यामुळे त्या सगळ्या कलाकारांनी एकत्र येऊन ही बालरंगभूमी बनवायची जसं बालवाडी असते जसं ए बी सी डी हा सगळ्याचा पाया असतो शिक्षणाचा तसंच बालरंगभूमी हा पुढे मोठा होणाऱ्या कलाकाराचा पाया आहे त्यामुळे बालरंगभूमीचे तुम्ही व्हा बालरंगभूमीचे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा यासाठी बालरंगभूमीची ही पत्रकार परिषद ठेवली होती आम्ही सभासद होण्यासाठी मोठ्यांसाठी शुल्क आहेत छोट्यांसाठी म्हणजे बालकलाकारांसाठी अजिबात शुल्क नाही आहे ह्याचे ते हक्कानी ह्याचे सभासद आहेत त्यामुळे त्यांनी फक्त येऊन नोंदणी करायची स्वतःच्या नावाची जेणेकरून त्यांना सभासदत्व मिळू शकतं बाला नोंदणी झालेली आहे नोंदणी झालेली आहे ना चांगली रिस्पॉन्सही चांगला आहे सभासदही भरपूर झालेले आहेत ह्याच्यामध्ये मुलांचा रिस्पॉन्स चांगला आहे आमचे उपक्रम सुरू झालेले आहेत ह्याच्यामध्ये मध्यवर्तींनी सहा मोठे उपक्रम दिलेले आहेत प्रत्येक शाखेला जेणेकरून ह्या शाखा ॲक्टिव्ह आहेत हे डिक्लेअर होतं ह्याच्यामध्ये बालनाट्य शिबिरं करायचे आहेत त्या शिबिरामध्ये तांत्रिक काही बालकलाकारही आणायचे आहेत म्हणजे तंत्रज्ञही तयार करायचे आहेत त्याच्यामध्ये नेपथ्य असेल लेखक दिग्दर्शन ह्याचीही शिबिरं घेऊन त्यांना बालकलाकार तयार करायचे आहेत म्हणजे टेक्निकल फील्डमध्ये देखील बालकलाकार येऊ शकतील आणि हेच पुढे जाऊन मोठे दिग्दर्शक मोठे लेखक मोठे नेपथ्यकार बनू शकतील प्रकाश योजनाकार बनू शकतील ते करायचं आहे त्याचबरोबरीने या बालनाटकाचे त्यांना प्रयोग करायचे आहेत कारण का आपण बाल शिब शी, नाट्य शिबिर घेतो त्याचं बालनाट्य करतो प्रेक्षक तेच पालक असतात तेच नातलग असतात मुलं बघतात आणि मग ते संपतं त्याच्यापुढे काही होत नाही तर त्यांना त्याचे काही प्रयोग केले पाहिजेत पूर्णभर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही हे प्रयोग अदलून बदलून प्रत्येक राज्यामध्ये पाठवायचा उपक्रम करतो की इथलं बालनाट्य नागपूरमध्ये दिसावं नागपूरचं मुंबईमध्ये दिसावं असे मुंबई प्रत्येक फील्ड किंवा प्रत्येक प्लॅटफॉर्म आम्ही तयार करून देतो आहे त्याबरोबरीने सगळ्यात मोठा घटक आहे की ह्या बालरंगभूमीला तयार करण्यासाठी बालप्रेक्षक आणणं गरजेचं आहे फक्त कलाकार बनवून नाही तर समोर बसणाऱ्या प्रेक्षकाने पण तो एन्जॉय केलं पाहिजे आणि तो बालप्रेक्षक झाला पाहिजे त्याच्यासाठी काही प्रशिक्षण शिबिरं करतोय बालकलाकार तयार करतो आहे बाल प्रेक्षक तयार करतो आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं तयार करण्यासाठी पालकांना मंजुरी देणं गरजेचं आहे म्हणून पालकांचं काउन्सिलिंग करण्याचं ठरवलेलं आहे प्रत्येक शाखेने पालकांचं काउन्सिलिंग करायचं आहे पण त्यांच्या कलानी करायचं आहे की तुम्ही बाल रंगभूमीला का जॉईन व्हायचं आहे मुलांना महत्त्व कळवून द्यायचं आहे की लाईव्ह रंगभूमी म्हणजे काय आणि मुलांमध्ये रंगभूमी बाल रंगभूमी काय काम करते पहिलं काम बाल रंगभूमी मुलांमध्ये संस्कार घडवून आणते आणि मुलांमध्ये आणि पालकांमध्ये मुलांमध्ये आणि नातलगांमध्ये एक संवाद एक बॉन्ड परत तयार करते त्याच्याचबरोबर ही मुल कुठल्याही फील्डमध्ये जरी गेलं मोठेपणाने कुठलाही कॉर्पोरेट फील्ड घेऊ एन्ट्रप्रनोर हो कोणी हो, हो। पण त्याच्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स निर्माण करून देतं की जेव्हा बालरंगभूमीचा एखादा कलाकार ताठमानेने उभा राहून चार लोकांसमोर अगदी सहज बोलू शकतो म्हणजे तो कॉन्फिडन्स बालरंगभूमीने दिलेला असतो मॅडम जर विचार केला तर सोशल मीडियामध्ये हो पालक आणि पालकांबद्दल सोला हावलेला आहे पण मगाशी पत्रकार परिषदेमध्ये दे बोलला यासाठी नेमका बालध बोलीचा कसा नक्कीच ना काय आहे की पुढे गेलेली पिढी ही तशीच मागे खेचून आणून मग संस्कार शिकवणं हे चुकीचं आहे या ले ले। त्या पिढीच्या बरोबरीने जाऊन त्यांच्या कलाने घेऊन जर आपण त्यांना संस्कार देऊ शकलो तर खरंच खूप चांगलं आहे कोविडमुळे जी गॅजेटमध्ये अडकलेली यंगस्टर्स आहेत किंवा आधीचे लहान मुलं आहेत बालकलाकार आहेत त्या सगळ्यांना कुठेतरी त्या गॅजेट्समधनं बाहेर काढून लाईव्ह रंगभूमीवरती आणणं त्यांची गोडी निर्माण करण्यासाठी त्यांच्या कलानेच काम करायचं ठरवलेलं आहे यासाठी प्रत्येक शाखेने एक टीम एजर टीम तर तयार करायची आहे टीम तयार करायची जी सोशल मीडिया हँडल करू शकेल जी वेबसाईट हँडल करू शकेल जी पब्लिसिटी करू शकेल जो सोशल मीडिया किंवा मीडिया जो आता स्ट्रॉंग आहे एखादं प्रॉडक्ट सेल करण्यासाठी तसं बालरंगभूमी ही लहान मुलांपर्यंत पोचवण्यासाठी नक्कीच स्ट्रॉंग आहे आणि म्हणून प्रत्येक शाखेला आपली एक यंगस्टरची टीम बनवाय बनवण्यासाठी ती एक वेगळी आम्ही ब्रांचच केलेली आहे की त्याच्यामध्ये यंगस्टर्स हे सोशल मीडिया स्वतः हँडल करतील म्हणजे त्यांनाही गोडी लागून ते बालरंगभूमीमध्ये पुढची पिढी म्हणून काम करतील